आपल्याला एक लक्षात ठेवायचं की गाढवाची आई सुद्धा गुजराती होती. आपलं लक्ष केवळ दोन गाढवांवर आता ठेवायचं. आपली लढाई गाढवांविरुद्ध आहे, कारण आपणच गाढवांना वरती बसवलं, ते स्वतः चढू शकले नसते. राजकारणामध्ये सुद्धा महाराष्ट्रात त्यांनी असे दोन अग्निवीर तयार केले आहेत ज्यांचं या निवडणुकीनंतर काहीच राहणार नाही, पेन्शन नाही, काही नाही, घरी बसायचं. ते दोन अग्निवीर आहेत, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार.
आज शरद पवार गटाची सभा भिवंडी येथे पार पडली. शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारार्थ ही सभा पार पडली. ही सभा गाजवली ती ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी. असीम सरोदे यांनी मोदी आणि शहाला गाढव म्हणत तुफान हल्लाबोल केला. मोदी न शिकलेला अनपढ प्रधानमंत्री देशावर बसलाय, त्यामुळे भारताचं वाटोळ झालं. याद राखा, आपली लढाई या दोन गाढवांशी आहे जे वर बसले आहे. मोदी म्हणतो मी झोपत नाही, अशाने मोदी हा विकृत होईल. येत्या निवडणुकीत मोदीला कायमचं घरी बसवा, असं म्हणत शरद पवारांसमोर असीम सरोदे यांनी जोरदार हल्लाबोल केला.
की अरविंद केजरीवाल यांनी जेव्हा प्रश्न विचारला की मुझे क्यों अटक की है, मुझे क्यों अरेस्ट की है, तेव्हा advocate solicitor general, assistant solicitor general म्हणाले, राजू, की कारण आपल्या विरुद्ध जबाब देण्यात आलेला आहे की तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून तुम्हाला अटक झालेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी लगेच कोर्टासमोर म्हटलं की जर माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला म्हणून अटक झालेली आहे, तर माझा आता आरोप आहे amitshah आणि नरेंद्र मोदीवर की त्यांनी 100 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, तुम्ही त्यांना अटक कराल का? कायद्याचं वास्तव लक्षात घ्या की केवळ कोणीतरी आरोप केला आणि आपलं नाव घेतलं म्हणून त्याच्यासाठी अटक होत नसते. पण यांनी ही अटक घडवून आणली. मुख्यमंत्री पदावर बसलेल्या माणसाला पहिल्यांदा भारतामध्ये अटक झालेली आहे. लोकशाही विरोधी हे वागतात, संविधान विरोधी हे वागतात, याचे अनेक अशी उदाहरणं आपल्याला देता येतील. अरविंद केजरीवाल यांनी भाषण करताना बाहेर आल्यावर सांगितलं की नरेंद्र मोदी एक वर्ष राहणार, नंतर amitshah पंतप्रधान होणार, कारण की यांच्या याच्यात 75 वर्ष ही अट आहे. इतर पक्षातल्या लोकांना हे हिनवतात, चिडवतात, वयावरून काही बोलतात आणि शेवटी अमित शहाला सांगावं लागलं की भाजपच्या घटनेमध्ये 75 वर्ष अशी अट नाही, त्यामुळे नरेंद्र मोदीच राहतील जर आले तर. ते येणार नाही ही गोष्ट वेगळी, पण मग प्रश्न विचारायला पाहिजे नागरिकांनी की मग तुम्ही जर 75 वर्षाची अट नव्हती तुमच्या राजकारणामध्ये, तर तुम्ही लालकृष्ण अडवाणींना, मुरली मनोहर जोशींना आणि सुमित्रा महाजनांना का घरी बसवलं? ही दुटप्पी वागणूक करणारे हे नेते आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राच्या स्वच्छ आणि साध्या राजकारणाला ज्यांनी कीड लावलेली आहे ते देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. मग तीच बाराखडी गिरवत अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष फोडला. ठरल्याप्रमाणे इलेक्शन कमिशननी त्यांना राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळाचं चिन्ह त्यांना दिलं. ठरल्याप्रमाणे सगळा निर्णय झाला. घड्याळाचं चिन्ह शरद पवार साहेबांच्या हातून अक्षरशः हिसकून घेण्यात आलं. पण शरद पवार साहेब सुद्धा कसलेले नेते आहेत. घड्याळाचं चिन्ह तर अजित दादांनी हिसकून घेतलं, पण हिसकताना शरद पवार साहेबांनी त्यातले सेल काढून घेतले.
आज परिस्थिती अशी आहे की अजितदादांच्या बाजूनी मतदार नाही, उमेदवारांचा शोध त्यांना घ्यावा लागला. काही मोठे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर आणि रस्ते बांधणारे लोक त्यांच्याकडून असतील, पण पैशांनी निवडणुका जिंकता येत नाही हे सुद्धा त्यांना आता शिकायला मिळेल. देवेंद्रजी फडणवीस यांनी जे काही राजकारण आणलेलं आहे त्याच्यामधून लीडरचं राजकारण नष्ट करून मॅनेजर्स लोकांनाच लीडर म्हणून प्रस्थापित आपल्यासमोर केलेलं आहे. आणि हे राजकारण नरेंद्र मोदी आणि अमित शहांचं आहे. जय जवान जय किसान असा नारा दिला होता लालबहादूर शास्त्रींनी, पण नरेंद्र मोदींचा नारा काय आहे? मर जवान मर किसान हा नारा आहे नरेंद्र मोदींचा. शेतकऱ्यांचे हाल करणारे 3 कृषी कायदे केले. सगळ्यांनी सांगितलं, भारताचं कृषी मंत्रीपद भूषवलेल्या शरद पवार साहेबांनी सांगितलं की कायदे चुकीचे आहेत, ते मागे घ्या. त्यांनी मागे घेतले नाही. 700 शेतकरी मेले, शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या चालवण्यात आल्या. 700 शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर यांच्या लक्षात आलं की हे कायदे चुकीचे आहेत, ते कायदे परत घेतले. हे भारताचं दुर्दैव आहे की अशा प्रकारचे लोक वरच्या जागी जाऊन बसलेले आहेत. यांनी सैनिकांसाठी सुद्धा अग्निवीर नावाची योजना काढली, ज्याच्यामध्ये 3-4 वर्ष 5 वर्ष काम करायचं, नंतर ते रिटायर्ड. ज्या वयामध्ये लोक कामाला लागतात आणि अजून कसून काम करतात त्या वयामध्ये त्यांना रिटायर्ड करून टाकायचं, पेन्शन नाही, काही नाही. ही अग्निवीर योजना अत्यंत चुकीची योजना, युवकांना बेरोजगार करणारी योजना त्यांनी सुरू केली. राजकारणामध्ये सुद्धा महाराष्ट्रात त्यांनी असे 2 अग्निवीर तयार केले आहेत, ज्यांचं या निवडणुकीनंतर काहीच राहणार नाही, पेन्शन नाही, काही नाही, घरी बसायचं. ते 2 अग्निवीर आहेत, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार. अत्यंत बेताल विधानं करणारे नरेंद्र मोदी मनोरंजक भाषण करतात. त्यांनी मागे एकदा सांगितलं, कोणत्याही राज्यात गेलं की त्यांचा तिथं संबंध असतो, त्या गावाशी त्यांचं जुनं नातं असते, त्यांनी तिथल्या रेल्वे स्टेशनवर चहा विकलेला असतो. त्यांनी सांगितलं मागे राजस्थानमध्ये की माझा राजस्थानशी खूप जुना संबंध आहे. महाराणा प्रताप यांचा जो चेतक घोडा होता त्याची आई गुजराती होती. आपल्याला एक लक्षात ठेवायचं की गाढवाची आई सुद्धा गुजराती होती, त्याच्यावरच लक्ष ठेवायचं. हे गायींबद्दल बोलतात आणि हे जे उद्धव ठाकरे म्हणतात ते अगदी बरोबर आहे. तुम्ही गायींबद्दल बोलता, मग महागाईबद्दल का बोलत नाही? या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नाही. मोदींच्या प्रतिमेवर ही निवडणूक लढवण्याचा ते भाजप जे प्रयत्न करत आहेत त्याच्याबद्दलचा विचार करायला पाहिजे. अनेक नेते यांचे कार्यकर्ते सांगतात की नरेंद्र मोदींची सभा आमच्या मतदारसंघात लावू नका, ते काहीही बोलतात, धर्मांध बोलतात आणि आम्हाला जे मिळणारे मत आहेत ते सुद्धा आता कमी होतात. ही नरेंद्र मोदींची घसरलेली पत आहे. निवडणुका मोकळ्या वातावरणात झाल्या पाहिजे असं वाटतंय आपल्याला, पण 2024च्या निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिला उमेदवार सुरतमधून निवडून आलेला आहे.
मुकेश असं त्याचं नाव आहे, पण आडनाव अत्यंत सार्थक आहे. त्याचं आडनाव आहे दलाल. दलाल निवडून आलेला आहे सुरतमधून, पहिला उमेदवार म्हणून लोकसभेसाठी बिनविरोध. बिनविरोध कसा निवडून आला? काँग्रेसच्या उमेदवाराला 3 अनुमोदन देणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितलं आमच्या सह्या चुकीच्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला आणि इतर अपक्ष उमेदवारांना कदाचित दबावाखाली अर्ज मागे घ्यायला लावले आणि मुकेश दलाल हा निवडून आला. कायदेशीरतेचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, ज्याच्याबद्दल काही लोक उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत की जर not of the above, none of the above हे बटन असेल EVMवर, एक जरी उमेदवार असेल तरी आम्हाला नागरिकांना, मतदारांना हक्क आहे ते बटन दाबून सांगण्याचा की हा सुद्धा लायक नाही, तो आमचा अधिकार का काढून घेतला, हा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण एकूणच पाहिलं तर मोदी जे सतत पंडित नेहरूंसारखं वागण्याचा प्रयत्न करतात, कधी लहान मुलांमध्ये जाऊन बसतात, लहान मुलं आजकालचे हुशार आहेत, ते त्यांना प्रश्न विचारतात, यांना उत्तर देता येत नाही, आपण टीव्हीवर पाहिलेलं आहे. मग त्यांना कोणीतरी सांगितलं किंवा त्यांना कळलं असेल, कारण की त्यांनी काही अभ्यास केलेला नाही, ते काही नरेंद्र मोदी शाळेत गेलेले नाही, त्यांचं कोणतंही खरं काही सर्टिफिकेट नाही. त्यांना कोणीतरी सांगितलं की पंडित नेहरू तासन तास देशासाठी काम करायचे, कमीत कमी झोपायचे. तर मग भाजपच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी पसरवलं की नरेंद्र मोदी देशासाठीच काम करतात, ते झोपत नाही, 2-3 तासच झोपतात. माझं आपल्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आव्हान आहे की एक अट ठरवा की आपण याच्यानंतर ज्यांना निवडून देणार आहे ते रात्रीच्या वेळी नैसर्गिकपणे झोपणारा तो नेता असला पाहिजे. नरेंद्र मोदी झोपत नाही ही साधी गोष्ट नाही. जर ते झोपत नसतील तर कोणत्याही डॉक्टरला विचारा, मानसोपचार तज्ज्ञाला विचारा, हा मानसिक गंभीर आजार निर्माण करणारा प्रकार आहे. जो झोपत नाही तो योग्य निर्णय घेऊ शकत नाही, जो झोपत नाही त्याची निर्णय क्षमता गमावून बसलेला असतो, जो झोपत नाही तो चिडचिडा, रागीट आणि द्वेषावर आधारित काम करणारा असतो. नरेंद्र मोदींनी 10 वर्षामध्ये सगळे सिम्पटम्स आपल्याला दाखवून दिलेले आहेत आणि त्यामुळे ते आजारी व्यक्ती आहेत, त्यांना झोपण्याची गरज आहे. यावेळेस 4 जूनला मतदान करून त्यांना झोपण्याची परवानगी द्या. सगळीकडे मोदींचे फोटो यांनी लावून ठेवलेले आहे, विमानतळापासून, रेल्वे स्टेशनपासून, बस स्टेशनपासून, मुत्री घरापर्यंत नरेंद्र मोदींचे फोटो आहे. लोकांना एक सगळं किळसवाणं वाटायला लागलेलं आहे. शरद पवार साहेबांना माझी विनंती आहे, याच्यानंतर जे सरकार बदलणार आहे एक वेगळा मंत्री याच्यासाठी नेमा, जिथे जिथे भारतभर नरेंद्र मोदींचे फोटो लावले ते काढण्यासाठीचं मंत्रालय करा, कारण की हा अतिरेक झालेला आहे यांच्या फोटोचा. गाय म्हैस असे विषय हे बोलतात, म्हैस तुमची घेऊन जातील एक असं म्हणतात. एक लक्षात ठेवा की ज्यांची गाय आहे, ज्यांची म्हैस आहे ती त्यांचीच राहणार आहे. आपलं लक्ष केवळ 2 गाढवांवर आता ठेवायचं.
आपली लढाई गाढवांविरुद्ध आहे, कारण आपणच गाढवांना वरती बसवला, ते स्वतः चढू शकले नसते. लक्षात घ्या, नरेंद्र मोदींना अमेरिकेने व्हिसा नाकारलेला होता, कारण की हा हिंसक माणूस आहे, धर्माच्या आधारे हा हिंसा करणारा माणूस आहे, म्हणून अमेरिकेने सांगितलं अशा माणसाला आम्ही देशात येऊ देऊ शकत नाही. आपण सगळ्यांनी मतं देऊन त्यांना ताकद दिली. ही आपली भारतीय मतदारांची प्रतिष्ठा त्यांच्या मागे आपण लावली आणि आज मोदी सगळ्या देशात फिरत असतात. आणि म्हणून मला असं वाटते की आपण ही लोकांनी हातात घेतलेली जी निवडणूक आहे, विषारी प्रवृत्तीच्या विरोधातला हा लढा आहे. हिंदू लोकांनी आपल्या हातात घेतलेली लढाई आहे. हिंदुत्ववादी आणि हिंदू याच्यामध्ये फरक आहे. आपण सगळेजण हिंदू आहोत. शिवाजी महाराजांचा भगवा आपला आहे, तुकाराम महाराजांचा भगवा आपला आहे. आपण चांगले हिंदू आहोत, ते वाईट हिंदू आहे ते लक्षात ठेवा. आणि त्यामुळे त्यांचा राम सुद्धा नाही. राम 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 सतत नाव घेत असतात. राम आपल्या सगळ्यांचा आहे, त्यांचा तर नथुराम आहे. नरेंद्र मोदी जेव्हा संसदेमध्ये गेले, संसदेच्या पायऱ्यांवर डोकं ठेवलं, भारतीय समाज भावनाशील आहे, आपल्या सगळ्यांना वाटलं काय माणूस आहे की संसदेच्या पायऱ्यांवर डोकं ठेवून संसदेत प्रवेश केला आणि सांगितलं की हे माझ्यासाठी लोकशाहीचं मंदिर आहे. भारतीय लोक भारावून गेले. पण मी आपल्याला सांगतो, याच प्रवृत्तीच्या यांच्याच संस्कृतीत वाढलेल्या नथुरामनी सुद्धा महात्मा गांधींना गोळी घालायच्या आधी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं होतं. नरेंद्र मोदींनी पायावर डोकं संसदेच्या ठेवून आज संविधानाची कत्तल चालवलेली आहे, ती थांबवायला पाहिजे. 4 जून केवळ मतमोजणीची तारीख नाही. 4 जून केवळ या लोकशाहीमध्ये काय होणार याच्या निकालाची तारीख नाही. आपण लिहून ठेवा, 4 जून ही भाजपमध्ये सगळ्यात जास्त भांडाभांडी आणि वाताहत होण्याची सुरुवात आहे. भाजप हा पक्ष जो सत्तेमुळे एकत्र आहे तो पक्ष फुटणार आहे, कारण की नरेंद्र मोदी आणि amitshah या प्रवृत्तींविरुद्धचा लढा केवळ आपला नाही, भाजपच्या अंतर्गत सुद्धा तो सुरू झालेला आहे. म्हणून माझी विनंती आहे की ठामपणे या नरेंद्र मोदींच्या छळाविरुद्ध, amitshahच्या छळाविरुद्ध उभे असलेले उत्तुंग व्यक्ती शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे आणि भारतामध्ये उभा असलेला एक माणूस जो प्रेमाची पाठराखण करतोय, राहुल गांधी, यांच्यासोबत आपण उभं राहू आणि या सगळ्यांना भरघोस मतदान देऊन आपण निवडून देऊ, असा जनतेचा आवाज मी आपल्यासोबत मांडतो आहे. आम्ही 68 सभा घेतलेल्या असताना मला हे नक्की चित्र दिसते की यांच्या 185 पेक्षा जास्त जागा भारतामध्ये येणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये 48 पैकी केवळ 10 जागा यांना मिळू शकतील आणि खूप मोठा पराजय भाजपला सहन करावा लागणार आहे. मोदींना पराजय सहन करता येतो का हे सुद्धा आपल्याला दिसेल, कारण की हिटलरची प्रवृत्ती असलेल्या व्यक्ती काय करतात याचा सुद्धा इतिहास आपल्याला तपासावा लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.